सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 25 मध्ये भाजपच्या उमेदवारांनी सोमवारी प्रचारात आघाडी घेत होम टू होम असा प्रचार करत मतदारांशी थेट संवाद देखील साधलाय.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 25मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नागेश ताकमोगे, वैशाली भोपळे आणि सुमन चाबुकस्वार यांनी सोमवारी प्रचारात आघाडी घेत होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी पाठीशी राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. कुमठे कॉर्नर, हरळय्या नगर आदी भागातून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान प्रत्येक घरात जाऊन उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांची माहिती घेतली. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्य सुविधा तसंच युवक आणि महिलांचे प्रश्न यासारख्या मुद्द्यांवर नागरिकांनी मतं मांडली. यावेळी उमेदवारांनी सांगितलं की प्रभागातील मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावणं, रखडलेली विकास कामे मार्गी लावणं आणि पारदर्शक तसंच जबाबदार प्रशासन देणं ही आपली प्राथमिकता आहे. नागरिकांच्या विश्वासावरच विकासाची गाडी पुढे जाते. सर्वांच्या सहकार्यानं प्रभाग क्रमांक 25 आदर्श प्रभाग बनवू असा विश्वासही उमेदवारांनी व्यक्त केला. पदयात्रेला स्थानिक कार्यकर्ते, महिला, पुरुष नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. घराघरातून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळं प्रचाराला उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनीही आपल्या परिसराच्या विकासासाठी अपेक्षा व्यक्त करत सहकार्याचं आश्वासन दिलं.
प्रभाग क्रमांक 25चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय नागेशअण्णा ताकमोगे माजी नगरसेवक आहेत. तसेच वैशालीताई भोपळे आणि सुमनताई चाबुकस्वार हे भारतीय जनता पार्टीकडून निवडणुकीला उभारलेले आहेत. खरं सांगायला बघितलं तर नागेश अण्णांचा हा बालेकिल्ला आहे, त्यांची जन्मभूमी आहे. सगळा परिसर हा अतिशय चांगल्या पद्धतीने ते डेव्हलप करतील अशी 100% आशा आहे. 2012 ते 2017 या दरम्यान नागेश अण्णा जेव्हा जुळे सोलापुरातून उभारले होते तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापुरातील चांगला एक उत्कृष्ट विभाग, उत्कृष्ट वॉर्ड कसा केला जाईल अशा पद्धतीने त्यांचं काम होतं. मग ते मूलभूत गरजा असतील, शिक्षण बाबतीत असतील, शैक्षणिक सोयीसुविधा असतील, या सर्व गोष्टींचा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी विकास केलेला होता. त्याचप्रमाणे हे तिन्ही नगरसेवक जे उभारलेले आहेत ते अतिशय चांगले सुशिक्षित सुजाण नागरिक आहेत आणि ते या 25 प्रभागामधून अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी आशा व्यक्त करतो. आपल्याद्वारे, आपल्या चॅनलच्याद्वारे मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांना चांगल्या मताने निवडून द्यावं आणि महापालिकेत पाठवावं.